नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
अनेक पर्यटक हे धबधबा, नदी किंवा समुद्र किनाऱ्यांना भेट देत असतात. पावसाळ्यात धबधबा किंवा नदीच्या ठिकाणी भेट देणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला जातो. तरीही काही लोक त्याकडे दुर्लक्ष करतात आणि सेल्फी किंवा रील्स याच्या नादात आपला जीव गमावून बसतात. काही दिवसापूर्वी रील व्हिडिओमुळे प्रसिद्ध असलेल्या मुंबईतील अवनी कामदार यांचा महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात व्हिडिओ बनवताना खड्ड्यात पडून मृत्यू झाला. दरम्यान पुन्हा एकदा अशीच घटना समोर आली आहे. या व्हिडिओमध्ये रील बनवण्याच्या नादात तरुणाचा पाय घसरतो आणि तो जोरदार पाण्याच्या प्रवाहामध्ये सापडतो. पाहता पाहता हा तरुण पूर्णपणे गायब होतोय. तो पाण्याच्या प्रवाहामध्ये पुढे वाहत जाताना पाहायला मिळतोय. त्यामुळे अशा पद्धतीचे जीव गमावणारे रील्स बनवणं आणि स्टंट करणं हे अत्यंत धोकादायक आहे.